आपण आहोत सध्या चांदोरीला गोदावरीच्या का- काठी आणि अ, गोदावरी आहे का हा प्रश्न इथं पडतोय. आणि अ, हे सगळं कशामुळे होतं तर नाशिककरांच्या अ, दूषित पाण्यामुळं. नाशिकमधलं जे सिवेजचं वॉटर येतं आहे गोदावरीमध्ये सोडल्या जातं आहे, ते पुढे येऊन चांदोरी सायखेडा या गावांमध्ये येतं आहे आणि पुढे बघतोय आपण की त्या अ, सांडपाण्यामुळं ह्या पानवेली इथं तयार होत आहेत. माझी जलसंपदा खात्याला अ, विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे की एकीकडे आपण नाशिक नाशिकमध्ये तो पाणी दूषित आहे, तिथं हात नाही घालू शकत, पण या गावांचा काय दोष त्याच्यामध्ये की त्यांच्याकडे नदी आपण मारून टाकलेली आहे. म्हणजे वाटत नाही इथं नदी आहे का म्हणून पूर्ण पानवेलीचं शेत दिसतं आहे आणि अ, त्याचा त्रास या गावांनी का सहन करावा? म्हणजे एकीकडे आपण अ, महानगरपालिकेचे सिवेज ट्रीटमेंट प्लॅन आपण जे म्हणतोय की अ, आधीच त्याचे रिपोर्ट दाखवतो की पाणी पिण्यासारखं आहे. अ, परवाच अ, त्र्यंबकेश्वरला आमच्या एक महंतांनी अ, आदरणीय आपले अ, मंत्री महोदय गिरीशजी महाजन यांना अ, त्र्यंबकेश्वरच्या नदीतलं पाणी व- व- प्यायला दिलं होतं, त्यांनी ते पिलं होतं. तिथं आमचे विभागीय आयुक्त प प्रवीण गेडाम सर होते, त्याच्यानंतर जलजी शर्मा होते, यांनीसुद्धा नाय नायलाईज म्हणून ते पाणी अ, महंतांनी दिलं म्हणून ते हातात घेऊन पिलं होतं. तर ते पाणी आणि हे पाणी याच्यामध्ये फरक काय आहे? आपले सिवेज प्लॅन्ट जर व्यवस्थित चालत असतील तर मग हे अशी परिस्थिती खालच्या गावांना का निर्माण होते? तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर या परिस्थितीकडे लक्ष द्यावं आणि ह्या पानवेली आणि आमची गोदावरी इथं जिवंत ठेवावी. म्हणजे गोदावरी इथं आपण मारून टाकली, अ, ही भयानक परिस्थिती आहे की ही बघा बघा बघण्यातसुद्धा आता काय वेदना होतात आपल्याला ते आपण बघू शकतोय. याच्यासाठी आम्ही लवकरात लवकर एक मोठं जनआंदोलन अ, नाशिकमध्ये आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील पूर्ण नागरिकांना घेऊन अ, एक मोठं जनआंदोलन, त्याच्यामध्ये आम्ही अ, ग- हे पडलं तर आम्हाला जलसमाधीसुद्धा आम्ही घेऊन अ, त्या आंदोलनाच्या अशा दिशा आमच्या राहतील. तरी प्रशासना प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर याकडे लक्ष द्यावं आणि हा प- जो आहे त्वरित थांबावा.